अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
Active Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दलित महासंघाची वार्षिक आढावा बैठक नगर येथील शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. दलित महासंघाच्या प्रदेशाध्यक्ष पदी माननीय काशीनाथ सुलाखे पाटील यांची फेरनिवड व वसंतजी सकट यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन समता परिषदेच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दलित महासंघ नगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करून नव्याने माननीय संजय चांदणे यांनी जिल्हा जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. माननीय मंदाकिनी मिंगाळ यांची उपाध्यक्षपदी महाआघाडी महिला, चंद्र चंद्रकांत सकट जिल्हाध्यक्ष युवक आघाडी, कडूबाबा लोंढे जिल्हा संपर्क प्रमुख, राजेंद्र शेंगडे शेंडगे जिल्हा सरचिटणीस, वृषाली शेंड डोंगरे जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी, रामदास मगे जुन्नर तालुका अध्यक्ष, बाळासाहेब जाधव आंबेगाव तालुका अध्यक्ष, प्रकाश काळोखे श्रीगोंदा तालुका अध्यक्ष, महेश गफले पारनेर तालुका अध्यक्ष, प्रमोद शेंडगे श्रीगोंदा तालुका उपाध्यक्ष, राफिक शेख नगर तालुका, किशोर वाघमारे जिल्हा सचिव, बनशीभाऊ वाघमारे पाटोदा तालुका अध्यक्ष, बबन महाराज उकिरड कर्जत तालुका अध्यक्ष, बंडूराव जाधव जुन्नर तालुका अध्यक्ष, मच्छिंद्र नेटके जुन्नर तालुका सचिव, बंडू पाडळे पाथर्डी तालुका उपाध्यक्ष, गणेश वाघ पारनेर तालुका उपा उपाध्यक्ष, वरुण वाघमारे भिंगार शहर उपाध्यक्ष, निशांत वायदंडे पारनेर तालुका अध्यक्ष युवक आघाडी यांच्या निवड प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आल्या. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते नामदेवराव चांदणे होते. आर बी रणवे यांच्या प्रमुख उपस्थित आणि रंगनाथ वायदंडे, दत्ता खर्डे बर्डे, दत्ता बर्डे, बबन डोंगरे, संपत गुंड, मनीषा मगे, निर्मला पवार, मळू बोरुडे, महादेव साठे, मारुती काळे, भाऊसाहेब मगे, बाळासाहेब पवार, सुनील घोगरे, युवराज मगे, हरिश्चंद्र मोरे, मोगाजी दुधवडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महासंघाच्या वतीनं दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय काशीरामजी सुलाखे पाटील यांनी या ठिकाणी मला बोलवलं, यथोचित असा माझा सत्कार केला.
संपादक उमेश साठे, Active Marathi News, Ahmednagar.
वाढदिवसाच्या निमित्तानं आणि नवीन वर्षाच्या निमित्तानं माझा सत्कार केला. प्रथमतः मी स तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि आपला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी नवीन वर्षानिमित्तानं मी आपणास सांगू इच्छितो की दलित महासंघ व बहुजन समता पार्टी ह्या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत आणि या एका नाण्याला एकत्रित आणण्याचं काम माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे साहेब यांनी केलेलं आहे. तरी आपण या पुढच्या काळामध्ये एकत्रित येऊन आपण काम करू आणि आत्ता येऊ घातलेल्या या निवडणुका आहेत, या निवडणुकांना ज्या आपल्याला जातीवाद्यांना आत्तापर्यंत बाजूला ठेवलेलं आहे त्यांना आपण निश्चितपणानं धडा दाखवून देऊ आणि सत्तेत कसं सहभागी होईल, सत्तेत कशा पद्धतीनं आपल्याला जागा लढवता येतील या ठोसा ठोस असा उमेदवार देऊन आपण या पुढच्या काळामध्ये आपण सगळे मिळून काम करू. मी पुन्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमचे मामा सुलाखे पाटील यांना मी नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. एक मिनिट महाराज.
दलित महासंघाची आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. सालाबादप्रमाणे नेहमीप्रमाणे आपण एक जानेवारीला दरवर्षी नवीन कार्यकर्त्यांना काही संधी देण्याचं काम करत असतो. वर्षभराच्या कामाचा आढावा आणि नवीन कार्यकर्त्यांना संधी आज कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बऱ्याचशा नवीन कार्यकर्त्यांना आपण पुन्हा दलित महासंघाच्या चळवळीमध्ये सक्रिय केलेलं आहे. महिला आघाडी पुढील काळ दोन हजार चोवीसमध्ये अगदी भक्कमपणे कशी चालेल याचाही या नियोजन करून महिला अध्यक्षा आमच्या मेंगाळताई मंदाकिनी मेंगाळ यांना जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती दिलेली आहे. बरेचसे नवीन कार्यकर्ते या ठिकाणी सामील केलेले आहेत आणि ब दोन हजार चोवीस पंचवीस पुढच्या भविष्यकाळामध्ये दलित महासंघ ही चळवळ माग मागच्याही वेगापेक्षा दुप्पट वेगाने काम करेल अशा प्रकारचं आज या ठिकाणी संघटन बांधणीचं काम केलेलं आहे. माझी दलित महासंघाच्या प्रदेशाध्यक्षपदी फेरनिवड झाली, त्याबद्दल जिल्ह्यातल्या सर्व दलित महासंघाच्या माझ्या सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सर्व छाव्यांनी माझाही यथोचित सत्कार केला. या कार्यक्रमामध्येच आम्हाला समजलं की आपले बहुजन समता पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष आपले वसंतराव सकट यांचा आज योगायोगाने वाढदिवस, तेही या ठिकाणी आले. त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार केला. आपण सर्वांनी मिळून या पुढील काळामध्ये भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निर्धार आज व्यक्त करतोय. धन्यवाद.
आज दलित महासंघाची जिल्हा आढावा बैठक आयोजित करण्या शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्ताने दलित महासंघाचे बुलंद आवाज माननीय काशीनाथ फुलागे पाटील यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून फेरनिवड करण्यात आली. त्याबद्दल दलित महासंघ अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांच्या फेरनिवड करण्यात आल्या. तर आमचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत सकट, जे महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी मेंगाळ मॅडम आणि बरेचसे असे पूर्ण तालुका आणि जिल्ह्याचे निवड केलेले आहे. त्या सर्वांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीत कारकिर्दीत हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो.
एक मिनिट महाराज.
दलित महासंघाची आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. सालाबादप्रमाणे नेहमीप्रमाणे आपण एक जानेवारीला दरवर्षी नवीन कार्यकर्त्यांना काही संधी देण्याचं काम करत असतो. वर्षभराच्या कामाचा आढावा आणि नवीन कार्यकर्त्यांना संधी आज कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बऱ्याचशा नवीन कार्यकर्त्यांना आपण पुन्हा दलित महासंघाच्या चळवळीमध्ये सक्रिय केलेलं आहे. महिला आघाडी पुढील का दोन हजार चोवीसमध्ये अगदी भक्कमपणे कशी चालेल याचाही या नियोजन करून महिला अध्यक्षा आमच्या मेंगाळताई मंदाकिनी मेंगाळ यांना जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती दिलेली आहे. बरेचसे नवीन कार्यकर्ते या ठिकाणी सामील केलेले आहेत आणि ब दोन हजार चोवीस पंचवीस पुढच्या भविष्यकाळामध्ये दलित महासंघ ही चळवळ माग मागच्याही वेगापेक्षा दुप्पट वेगाने काम करेल अशा प्रकारचं आज या ठिकाणी संघटन बांधणीचं काम केलेलं आहे. माझी दलित महासंघाच्या प्रदेशाध्यक्षपदी फेरनिवड झाली, त्याबद्दल जिल्ह्यातल्या सर्व दलित महासंघाच्या माझ्या सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सर्व छाव्यांनी माझाही यथोचित सत्कार केला. या कार्यक्रमामध्येच आम्हाला समजलं की आपले बहुजन समता पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष आपले वसंतराव सकट यांचा आज योगायोगाने वाढदिवस, तेही या ठिकाणी आले. त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार केला. आपण सर्वांनी मिळून या पुढील काळामध्ये भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निर्धार आज व्यक्त करतोय. धन्यवाद.
Bureau report, Active Marathi news, Ahmednagar.